पिंपळगाव हरेश्वर पोलिसांनी अभिनव कामगिरी करत पिंपरी सार्वे येथील आनंदराव पाटील यांच्या घरातील चोरीला चांगलेच पायबंद घातले. पोलिसांनी सुमारे चार लाख ब्याऐंशी रुपयाचे सोने चांदीचा मुद्देमाल काही तासातच जप्त केलाय. राजेंद्र किसन पाटील या आरोपीस अटक करण्यात आली असून पुढील तपास police head constable Narendra Narwade करत आहेत. पिंपळगाव हरेश्वर पोलिसांनी एक अभिनव कामगिरी केली आहे. पिंपरी सार्वे येथील आनंदराव विठ्ठल पाटील यांच्या घरातील चोरीला लवकरच उचलले. पोलिसांनी काही तासाच्या आत आरोपीस ताब्यात घेत सुमारे चार लाख ब्याऐंशी रुपये किमतीच्या सोने चांदीचा मुद्देमाल जप्त केलाय. तपास सुरू करताना पोलीस राजेंद्र किसन पाटील वय बेचाळीस वर्ष राहणार सार्वे पिंपरी याला आरोपी म्हणून ताब्यात घेतले. त्याच्याकडून पन्नास ग्रॅम वजनाचे सोन्याचे कडे, दहा ग्रॅम वजनाचे सोन्याचे नेकलेस तसेच दोन चांदीचे पैंजण जप्त करण्यात आले. हा मुद्देमाल चोरीला गेलेला सोने चांदी आहे. आरोपीला अटक करून पुढील तपास सुरू आहे. या गुन्ह्याचा तपास police head constable Narendra Narwade करत आहेत. पिंपळगाव पोलिसांनी दाखवलेल्या मेहनतीच्या कामगिरीमुळे चोरीच्या गुन्ह्याचा जलद उलगडा होण्यास मदत झाली आहे.
काल दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तक्रारदार नामे आनंदराव विठ्ठल पाटील, वय वर्ष पासष्ट वर्ष, राहणार सार्वे पिंपरी यांच्या राहते घरी राहते घरी पत्र्याच्या शेडमधून काल चोरी झाली होती. सदर चोरीमध्ये त्यांच्या घरातून पाच तोळ्याचे सोन्याचे कडे, एक तोळ्याचं नेकलेस व व इतर साहित्य चोरीला गेलं होतं. सदरबाबत आम्ही सदर घटनास्थळी भेट दिली. घटनास्थळावर घटनास्थळ पंचनामा केला. त्यानंतर आम्ही जळगाव एस पी ऑफिस यांच्याकडून dog dog squad, fingerprint unit व फॉरेन्सिक व्हॅन याची मागणी केली. सदर पथक सदर घटनास्थळावर येऊन त्यांनी गुन्ह्याच्या अनुषंगाने महत्त्वाचे पुरावे जमा केले. सदर गुन्हा उघडकीस आणण्याकरिता आम्ही पोलीस स्टेशनकडून आम्ही पोलीस उपनिरीक्षक प्रकाश पाटील, पोलीस हवालदार नरेंद्र नरवडे, पोलीस कॉन्स्टेबल नामदेव इंगळे, पोलीस कॉन्स्टेबल अमोल पाटील व पोलीस कॉन्स्टेबल इम्रान पठाण यांचे पथक तयार करून अज्ञात आरोपी शोधकामी आम्ही हद्दीत रवाना केले होते. सदरबाबत पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनला त्र्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे पाच भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आम्हाला गोपनीय माहिती मिळाली व आम्ही पिंपरी येथे राहणारा संशयित इसम नामे राजेंद्र किसन पाटील, वय बेचाळीस वर्ष, राहणार सार्वे पिंपरी यांना चौकशी कामी ताब्यात घेतले होते व त्यांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्या चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली व गुन्ह्यात चोरी केलेला मुद्देमाल काढून दिला. सदर मुद्देमालमध्ये त्यांनी एक एक सोन्याचे कडे, पाच तोळे वजनाचे, एक नेकलेस एक तोळे वजनाचे व दोन चांदीचे पायातील पैंजण असं एकूण चार लाख ब्याऐंशी हजारचा मुद्देमाल आम्हाला काढून दिला. सदर गुन्ह्याचा तपास आम्ही अ, माननीय एस पी साहेब श्री महेश्वर रेड्डी सर, माननीय ॲडिशनल एस पी मॅडम अ, श्रीमती नेरकर मॅडम, अ, माननीय S D P O Shri Yerule sir यांच्या मार्गदर्शनाखाली अ, आम्ही अ, केला आहे.
Bhikan Patil, star Maharashtra news, Kasoda.